नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, ह्या वातावरणात, थंडीच्या वातावरणात मण्याची लांबी आणि जाडी आपल्याला मिळवायची, ती कशी मिळवावी, कमीत कमी खर्चात कशी मिळवावी, ह्या विषयावर मी माझं मत आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतो. बागायतदार बंधूंनो, थंडी किती असू द्या, किती दिवसाहून पडू द्या, पण मण्याची लांबी आणि जाडी आपल्याला योग्य पद्धतीने मिळवावीच लागेल, कारण त्याच्यावरच आपलं मार्केट अवलंबून आहे. ती कशी मिळवावी ह्या विषयावर आपण बोलतोय. माझी विनंती आहे की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. आपलं ॲप आहे ते ॲपही डाउनलोड करून घेण्याचा प्रयत्न करा, पण शेती कमीत कमी खर्चातच करा. आपण डाळिंब, टोमॅटो ह्यासाठी सुद्धा आपण ॲप दिले, ते ॲपही आपण डाउनलोड करून घेऊ शकता. द्राक्षाचा आपला ॲप सुरुवातीपासून आहेच. बागायतदार बंधूंनो, मण्याची ह्या थंडीच्या आणि दिवसभर तीव्र उन्हाच्या वातावरणात जर मण्याची लांबी आणि जाडी मिळवायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं पाणी नियोजन. टॉनिकचा संबंध नाही आहे, पण किती आहे ते सांगतो. पहिलं पाणी नियोजन, सगळ्यात महत्त्वाचं पाणी नियोजन. पाणी नियोजनासाठी जो व्हिडिओ केला आहे एक स्वतंत्रपणानं तो ऐकण्याचाही प्रयत्न करा. पाणी नियोजनाच्या बाबतीत खडकाळ जमीन असतील, दोन्ही ड्रिपर लाईनमधून पाणी बोध किमान 4 ते 5 दिवसातून एकदाच भिजवा, म्हणे मुळी वापशात ठेवा. जमीन भारी असेल तर एकच ड्रिप लाईन टाका, किमान 8 ते 10 दिवसातून एकदाच पाणी देण्याचा प्रयत्न करा, मुळी वापशातच राहिली पाहिजे. तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, बागेला मल्चिंग पाहिजे. आपण अंगरखा घालून बसणं आणि उघडं बसणं हा थंडीत खूप मोठा फरक आहे. त्यामुळं बागेला मल्चिंग उसाच्या पास्टाचं करा, बारदानाचं करा, पेपर मल्चिंग करा, काही करा, पण ती मुळी झाकली गेली पाहिजे, जेणेकरून ती उबदार वातावरणात राहिली पाहिजे. दुसरी गोष्ट, बागेला वारधट निर्माण करून घ्या. वारधट निर्माण करणं म्हणजे ज्या बाजूनं थंड हवा बागेत आत येते ना, त्या बाजूचं शेडनेट लावून घ्या. आपण थंडीत बसतो, उघड्यावर बसलो आणि भिंतीच्या आडाला बसलो तर किती मोठा फरक आहे. इतका मोठा फरक त्या बागेला सुद्धा जाणवतो. झाडं सुद्धा अति थंडीनं करपतात, त्रास होतो त्यांना. त्यातलाच ते पिंक बेरी हा त्यातलाच प्रकार आहे. त्यामुळं वारधट तयार करा. त्याचबरोबर पहाटेच्या वेळी शेणकुट गोबर म्हणजे आपल्या त्या पाटीत जनावराचं शेण घ्या, वाळलेलं असावं ते शेणकुटं घ्या, त्याच्यावर थोडंसं रॉकेल टाका, शक्य असेल तर सल्फर टाका, नसेल तर राहू द्या, जास्त खर्चही नका करू. ती शेणकटं टाका, पेटवा आणि ती बागेत किमान 5-6 ठिकाणी वारधडीच्या बाजूला ठेवून टाका. बागेतनं उबदार हवा निघून जाईल बाहेर, वाऱ्याच्या दिशेने ठेवा. खूप मोठा फरक आपल्याला मालाची मण्याची लांबी आणि जाडीसाठी सुद्धा होतो. म्हणजे एक वातावरण चांगलं तयार होतं. बघा, मुळी आपण कशाला घातली, झाकून घेतली, वारधड निर्माण केली आणि बागेत वातावरण आपण थोडंसं पाठीच्या वेळी उबदार निर्माण केलं, बागेला आल्हाददायक वाटेल. टॉनिक मारणे हा उपाय नाही आहे, त्याच्यावरचा खर्चच मोठा आहे. ह्यात खर्च आहे का? नाही, ह्यात फिजिकल वर्क, हातानं करावयाचं काम आहे. त्यानंतर मुळीसाठी ह्या काळात 65 ते 85 ह्या दिवसांच्या दरम्यानच्या काळात 100 लिटर पाणी, म्हणजे एकरी 100 घ्या 200 घ्या, एकरी 50 मिली प्लॅनोफिक्स, 2 kilo green humic, 5 gram 6 वे आपल्या यशचा घ्या, मी आवर्जून सांगेन, आणि 2 किलो गूळ आणि 10-20 लिटर डिकम्पोजर 200 लिटर पाण्यात चांगलं ढवळा, 1-2 दिवस चांगले भिजू द्या आणि मग ते ड्रीपमधून सोडा. तुफान रिझल्ट तुम्हाला पांढऱ्या मुळीसाठीचे मिळतील. आपण प्लॅनोफिक्स या विषयावर अनेक वेळा बोललोय. बघा तर बंधूंनो, इतकंच काम आपण केलं तर मण्याची लांबी आणि जाडी चांगली सुधारायला लागलेली दिसेल. ह्याच दरम्यानच्या काळात आपल्याला दुसरा किंवा गरज असेल तर तिसरा जीएचा जो स्प्रे देणार आहात त्यात एकरी 100 ml Y power, 1 litre classic आणि 20 ग्रॅम GAची एखादी फवारणी घ्या, आवश्यकता असेल तर, अन्यथा नको. इतकं जरी काम बागायतदार म्हणून आपण केलं तरी कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो आपला संवाद आहे तो सार्थकी लागेल असं मला वाटतं. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.